नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुकटीचा ठेचा, त्याला जवळाही म्हणतात. चला आता आपण रेसिपी बनवूया. हो, पण जर नवीन कोणी असेल तर त्यांनी सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, लाईक करा व्हिडिओ आवडल्यास. चला रेसिपी बनवूया. इथे आपण सुकट घेतलेली आहे, पाहू शकता. ते सुकट आहे ना, चांगली निवडून झटकून वगैरे घेतली, त्यामध्ये खडे असतात. त्यानंतर इथे मी बघा मोठ्या मिरच्या घेतल्यात, कारण त्या जास्त तिखट नाही आहेत आणि त्याच मिरच्या मी इथे तुकडे करून घेतले, ते तुम्हाला दाखवण्यासाठी आहे. भरपूर कोथिंबीर आणि लसूण, लसूण मी आठ नऊ पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता इथे आपण गॅसवर बघा तवा ठेवून घेतला आहे आणि छान गरम झालेला आहे. त्यामध्ये आपण ही सुकट आहे ही भाजून घ्यायची आहे. खूप जास्त भाजायची नाही, नाहीतर खूप अशी जळालेल्यासारखी लागल, तर तेवढी भाजायची नाही, अशी खरपूस होईपर्यंत भाजायची. तर मैत्रिणींनो, असा आपण हा ठेचा जर बनवून ठेवला ना घरामध्ये, तर जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी एकच नंबर हे आ लागतो हा खायला. आणि तुम्ही जर कधी बनवलात ना तर परत परत नक्कीच बनवणार. ते एकदा तुम्ही बनवा, तर वरण भात असू द्या, भाकरी चपाती असू द्या, त्याच्याबरोबर हा ठेचा खायला खूप छान लागतो. तर बघा ही सुकट आहे, ही आपली भाजून झालेली आहे. आता आपण इथं ह्या पाण्यामध्ये ती टाकून घ्यायची आहे. ही सर्व बघा अशी काढून घ्यायची आणि आता पाण्यामध्ये आपण हिला धुवायची आहे, हलक्या हाताने धुवायची आणि त्याच्यातलं सगळं पाणी आपण असं निथरून काढायचे, म्हणजे असं पिळून घ्यायची आपण. बघा मी तुम्हाला दाखवते ना तसं, अशा पद्धतीने आपण हे सर्व पाणी काढून घ्यायचे. आपण जेव्हा सुकट टाकली तेव्हा कशी लाल लाल दिसत होती, आता बघा हे सर्व आपण असं धुवून घेतली ना तर आता ह्याच्यात सर्व रेती वगैरे ही निघून जाते. तर बघा आता ही सुकट आपण धुवून घेतली आणि हिचा कलर पण बघा तुम्ही आता. चला आता आपण ठेच्याची तयारी करू. आता तवा ठेवलेला आहे आणि यावर आपण ज्या मिरच्या वगैरे घेतल्या आहेत ना त्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि मिरच्या आपल्याला भाजून घ्यायच्या. तेल वगैरे काहीच टाकणार नाही मी, असंच भाजणार आहे.
इथे मी बघा त्या तिखट मिरच्या दोन तीन घेतल्यात आणि ह्या पोपटी कलरच्या आहेत ते चार पाच घेतलेल्या आहेत. त्या मोठ्या मोठ्या असतात ना, म्हणून. तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट पण घेऊ शकता, पण आपल्याला कसा ठेचा कधी कधी खूप तिखट होतो, तर तिखट कसं कमी करायचं तर आपण फिक्क्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यामध्ये आपण जवळा पण टाकणार आहोत, त्याच्यामुळे ठेचाचा जो तिखटपणा आहे ना खूप कमी होतो, त्यामुळे मुलं पण खातात आणि आपण पण खाऊ शकतो ना. तर असा मस्त हा ठेचा खायला लागतो जेवणाबरोबर तोंडी लावण्यासाठी, चपाती भाकरीबरोबर, भाजी नसली तरी पण आपल्याला हा ठेचा चालून जातो मग तोंडी लावायला. तर तुम्ही पण नक्की बनवा बघा. मस्त असं हे मिरच्या आहेत ना असे डाग पडलेत, मस्त भाजल्या गेलेत, बोलता बोलता भाजल्या गेल्या लगेच मिरच्या. आता ह्या थोड्याशा थंड करून घेतल्या आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ह्या काढून घेऊ आणि त्यामध्ये ही भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आता आपण ना मिक्सर चालू बंद करून हे वाटायचं आहे, म्हणजे एकदम बारीक नाही वाटायचं, असं जाडं जाडं राहायला पाहिजे. तर बघा अशा मस्त आपण हे वाटून घेतले जाडसर. आता आपण तवा ठेवला आहे, त्यावरती तीन पळी मी तेल टाकते. थोडंसं तेल जास्त टाकायचं, म्हणजे ठेचा कसा चार पाच दिवस पण हा टिकतो. आता आमच्या घरात तर दोन दिवसात खाल्ल्या जाईल, पण चार पाच दिवस चांगला टिकतो, खराब होत नाही. आता आपण जी सुकट आहे ना ती ह्या तेलामध्ये टाकून घ्यायची आहे, कारण ओली आहे ना, जरा परतवून घ्यायची, म्हणजे पाण्याचं राहणार नाही आणि ही ठेचा हा आपला खराब होणार नाही. आता आपण मध्ये थोडी जागा केले आणि जो वाटलेला ठेचा होता तो ह्याच्यात टाकायचा आहे. आता त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आता आपण चांगलं हे परतवून घ्यायचं बघा अशा पद्धतीने. मैत्रिणींनो परत एकदा तुम्हाला मी आठवण करून देते, जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा आणि हो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक पण करा. बघा असा छान आपण परतवून घ्यायचा खरपूस. खूप जास्त तुम्हाला जर कडक पाहिजे असेल तर तव्यावरती सर्व बाजूनी पसरून ठेवा, तर छान असा कडक पण होईल. पाहू शकता असा मस्त एकजीव मी परतवून घेतलाय. तर छान आपण परतवून घेतलाय बघा अशा पद्धतीने. खायला एकच नंबर लागतो, खूपच छान लागतो हा ठेचा, पाहू शकता तुम्ही.
तर आपला हा ठेचा झाल्या झाला तयार. आता तुम्हाला एका डिशमध्ये मी काढून पण दाखवते. वा, एकच नंबर. चपाती भाकरी बरोबर खा, खूप भारी लागतो. जेवताना खात खाल्ला तरी पण छान आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, व्हिडिओ अजिबात स्किप न करता बघा.